नमस्कार, कृषी कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतीमध्ये तण गवत नियंत्रण करणे हे शेतकऱ्यांसाठी एक मोठे आव्हान असते, ज्यामध्ये वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणात खर्च होतो. मात्र आता या समस्येवर एक नवीन आणि प्रभावी तोडगा बाजारात आला आहे. जागतिक स्तरावरील अग्रगण्य कृषी कंपनी म्हणजेच बायरने अलियन प्लस नावाचे एक शक्तिशाली तणनाशक बाजारात आणले आहे, जे शेतकऱ्यांना तब्बल 4 ते 6 महिन्यापर्यंत तणापासून मुक्ती देऊ शकते. अलियन प्लसची कार्यपद्धती म्हणजेच दुहेरी नियंत्रण. बायरच्या या नवीन उत्पादनात दोन अत्यंत प्रभावी घटक आहेत, इंडॅझिप्लम 20% आणि ग्लायकोफोसेट 54%. ग्लायकोफोसेटचे कार्य त्वरित परिणाम. यातील ग्लायफोसेट घटक जमिनीवरील सध्या उगवलेले तण त्वरित नष्ट करते, ज्यामुळे शेत लगेच स्वच्छ होते. इंडॅझिप्लमचे कार्य दीर्घकाळ संरक्षण. हा घटक जमिनीवर एक संरक्षक थर तयार करतो. या थरामुळे पुढचे 4 ते 6 महिने नवीन तण किंवा गवताचे बी उगत नाही. एका फवारणीनंतर दीर्घकाळ तण नियंत्रण करण्याची अलियम प्लसची क्षमता हे त्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. यामुळे शेतकऱ्यांचा पुन्हा पुन्हा फवारणी करण्याचा आणि खुरपणी करण्याचा वेळ आणि कष्ट दोन्ही पण वाचतो. फळबागांसाठी विशेष उपयुक्त. हे तणनाशक प्रामुख्याने फळाच्या बागांसाठी विकसित करण्यात आले आहे आणि तेथे खूप प्रभावी ठरते. फायदेशीर पिके म्हणजेच लिंबू, मोसंबी, डाळिंब आणि द्राक्ष यांसारख्या बागांमध्ये तण नियंत्रण करणे यामुळे अत्यंत सोपे होते. वापर आणि महत्त्वाच्या सूचना. प्रमाण 15 ते 20 लिटरच्या एका पंपामध्ये 100 मिली अलियम प्लस मिसळून फवारणी करावी. एकूण वापर साधारण 1 एकर क्षेत्रासाठी 1 लिटर उत्पादन पुरेसे असते. महत्त्वाची खबरदारी, हे तणनाशक सर्व पिकांसाठी योग्य नाही. एका वर्षापेक्षा कमी वयाच्या फळपिकावर, विशेषतः केळी आणि पपई यासारख्या पिकावर याचा वापर करणे टाळावे. धन्यवाद. या औषधाची आम्ही 100% कुठलीही हमी घेत नाही. एक माहितीस्तव व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. धन्यवाद.